Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला अशी दाखवणार आहे भांडी जी व्हाईट मेटलपासून बनलेली आहेत आणि कधी न धुता किंवा न साफ करता किंवा तुम्ही एक वर्ष जरीही अशी ओपन ठेवली ना, 5 वर्ष ठेवली तरीही आहेत अशीच राहणार, कधीच काळी पडणार नाही.
नाही, 5 वर्ष पण ओपन केली.
ह्याला फक्त आपल्याला सर्फच्या पाण्याने किंवा साबणाने धुवायचं आहे.
साबणाचं स्वतःचं पाणी साबण.
तरी चांदीसारखी दिसणारी भांडी एक्झॅक्ट काय आहे ते आपण इथल्या शॉप ओनरला विचारूया. तर काका प्लीज या भांड्यांबद्दल थोडं सांगा, नक्की एक्झॅक्ट काय आहे?
हे व्हाईट मेटल अँटिक वस्तू आहे, जे राजस्थान जोधपूरची आयटम असते.
हां. हां.
आणि याची मेकिंग अशी आहे की तुम्ही याला किती पण 10 वर्ष पण उघडी ठेवा, हे असंच असं राहील.
हां.
आणि हां, याला काय धूळ अशी राहील.
असंच्या असंच राहणार, चमक वगैरे अशीच राहणार.
याला धूल मिट्टी काय लागली तर आपण साबणाचं पाणीने याला धुतलं तर असंच असं राहतं.
हां.
याला काय घासायचं नाही, काय पितांबरी लावायची गरज नाही, काय नाही.
अरे गरज नाही.
हे प्रॉडक्ट जे आहे तुम्ही उघडं ठेवा, उन्हात ठेवा, धुळीमध्ये याला माती लागेल, पण तुम्ही याला सर्फच्या पाण्याने धुतला तर परत तशी गोरीची गोरी होणार.
धुळीमध्ये म्हणजे ही कधीच काळी पडणार नाही.
हे काळी पडणार नाही. तुम्ही कशी पण ठेवा बाहेर उघडी.
म्हणजे ही चांदी नाहीये किंवा जर्मन सिल्वर पण नाहीये.
ही चांदी नाही आहे, नाही, हे white metal handicraft item आहे, राजस्थानची आयटम आहे, सुप्रसिद्ध आयटम जे तिथेच बनते आणि ती आयटम आपल्याकडे मिळते.
ओके. ओके. हां. ओके. तर ह्या मूर्तीबद्दल सर थोडं सांगा.
आता ही माताजीची मूर्ती आहे आणि जास्त करून तुम्ही बघणार तर माताजीची मूर्ती तुम्हाला व्हाईट मेटलमध्येच दिसणार आहे, कारण का हे मेटल लॉंग लाईफ राहतं आणि हे इझी टू क्लीन आहे, झिरो मेंटेनन्स आहे.
हं. अच्छा. हां. हं. आणि साधारणतः समजा प्राइस बघायला गेलो ह्या मूर्तीची तर?
आता ही मूर्ती जी आहे ना, ही मोठी साईजची मूर्ती ही आपल्याला साधारण 3,500-4,000 पर्यंत पडते.
हां. पडते.
आणि याच्यामध्ये आमच्याकडे छोट्या मूर्त्या आहेत ते 400-500 पासून स्टार्ट आहे.
ओके. ओके.
आणि अजून मोठी पाहिजे तर मोठी पण भेटेल, बाय ऑर्डरने पण भेटेल.
मोठी पण मिळणार. म्हणजे मंदिरांमध्ये वगैरे
हां, तुम्हाला बाय ऑर्डर पाहिजे तेवढ्या मोठ्या मूर्त्या आमच्याकडे भेटेल तुम्हाला अवेलेबल.
अवेलेबल होऊन जाणार. बरोबर.
आता या मूर्त्यांमध्ये व्हाईट मेटलमध्ये आता हे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ही लहान आहे, याच्यात मोठी पाहिजे मोठी भेटेल.
हो, ही लहान आकारामध्ये. हो.
हे साईबाबांच्या मूर्त्या आहेत, याच्यात लहान मोठे भेटेल.
हो, ही थोडी मीडियम आकाराची आहे.
हां, हे गणपतीच्या मूर्ती आहेत, याच्यामध्ये मोठी साईज पण भेटेल. ही छोटी आहे, याच्यात मोठी आहे.
बरोबर. बरोबर.
याच्या विविध मूर्तीच्या ऐवजी याच्यामध्ये तुम्हाला जसं हाती आहे, हे हाती सजावटीच्या वस्तू हाती आहेत.
हां. म्हणजे सजावटीच्या वस्तू. म्हणजे हॉलमध्ये किंवा डायनिंग टेबल.
हां, हॉल नाही कुठे पण तुम्ही ठेवू शकता, मंदिरात पण ठेवू शकता.
हो, हो, मंदिरात पण ठेवू शकतो.
आणि हा मंदिरात हे कसं आहे, लक्ष्मी आहे, हा शुभसाठी आहे, याला गज आहे.
शुभ शुभ मानतात.
हां, याच्यामध्ये तुम्हाला हाती भेटेल, गाय वासरू भेटेल, जे म्हणजे हां गाय वासरू पण भेटतो.
हो, बरोबर. हे बघा. हे बघा, खूप सुंदर आहे. आहे आपल्याकडे गाय वासरू वगैरे?
याच्यामध्ये सर्व आयटम भेटतो.
अच्छा. आणि सर मला खूप अट्रॅक्टिव्ह वाटलं ते हे कळस आणि नारळ.
आता हे आहेत आपल्याला, हे कळस आहे,
हे बघा, हे नारळ आहे गाईज. तर हे पूजेसाठी वगैरे भरपूर जात असतील ना सर?
हां पूजेसाठी आहे. हे नारळ आहे, हे कळस आहे.
हां.
असा सेट पाहिजे तर आपण सेट पण घेऊ शकतो. फक्त तांब्या पाहिजे, फक्त कळस पाहिजे तरीही सुट्ट भेटेल. अच्छा, या तांब्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे सायझेस आहेत.
हां.
हे लहान साईज, हे मीडियम साईज, ही मोठी आहे.
अच्छा. हं.
याच्यापेक्षा अजून मोठ्या मोठ्या पाहिजे याच्याहून पण मोठे मोठे साईज भेटतात, याहून पण मोठे भेटेल अजून.
वाव, खूप सुंदर. ओके.
म्हणजे तुम्हाला डिफरंट सर्व साईजचे तुम्हाला आयटम याच्यामध्ये भेटेल.
सर, ह्या जर नारळ आणि कळस घ्यायला गेलो कितीपर्यंत येईल?
हा सेट आपल्याला पडतो 400 दोन्ही.
400 दोन्ही पण?
आणि व्यवस्थित हेवी आहे, वजन पण व्यवस्थित आहे, म्हणजे असं नाही आतून पोकळ नाहीये.
400ला सेट. हा, याचा नाही, याचा दोन्ही सेटचं वजन जे आहे हे 700 ग्रॅम पीस आहे.
अच्छा, पीस आहे, खूप सुंदर.
700 ग्रॅम्स पीसचं वजन आहे. आणि हे केव्हा काळा नाही पडणार. हे आपल्याला देवाळात पण आपण ठेवू शकतो, आपला साधा नारळ पण याच्यावर ठेवू शकतो.
हां, ठेवू शकतो.
हां,
मेन म्हणजे काळं नाही पडणार तुम्हाला, ॲज अ मेंटेनन्सचं हेच नाही आहे, विषयच नाही आहे, झिरो मेंटेनन्स आहे.
झिरो मेंटेनन्स आहे आणि रेट पण एकदम तुम्हाला.
ही प्लेट सेट करून दिली, ह्याची प्राईस कितीपर्यंत जाईल?
हे पूर्ण प्लेट आपल्याला घ्यायला गेलं तर आपण काय काय आयटम आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने रेट आहे. दिवा 80 रुपये 100 रुपयाचा येतो, कोयरी 100 रुपयाला येते. जसं तुम्हाला दिवा दुसरा एक 50वाला पण आहे, पंचपात्र 100 रुपयाला येतो.
अच्छा, पंचपात्र पण आहे.
याच्यात वाट्या पण आहेत, हे सगळ्या वाट्या हळदी कुंकूच्या वाट्या आहेत, ते 20-30 रुपयाला भेटते.
हे बघा, हे बघा, अशा हळदी कुंकू. अच्छा, मग तसं आपण सेट करून घेऊ शकतो.
हां, हे सेट करून आपल्याला जे जे वस्तू पाहिजे ते घेऊ शकता.
बरोबर. तर हे बघा, असं पूजेचं ना पूर्ण थाली पण आहे. तर ह्याच्यामध्ये काका काय काय येणार?
याच्यामध्ये थाळी आहे ही, या थाळीमध्ये तुम्हाला साईज पाहिजे लहान मोठी सर्व भेटणार.
हां,
याच्यात अजून एक मोठी साईज येते, दोन साईज लहान येणार याच्यात.
बरोबर.
याच्यात दोन हे वाट्या आहे, वाट्यामध्ये पण तुम्हाला मोठी करू शकतो.
याचा यूज
ही हळदी कुंकूसाठी आपण वापरतो त्याच्यासाठी आहे.
करू शकतो. बरोबर.
हे याच्यामध्ये तुम्हाला एक पंचपात्र आहे, देवाची तीर्थाची पळी पण भेटणार सेम मटेरियलमध्ये.
सेम मेटलमध्ये.
याच्यामध्ये हा निरंजन आहे जे मध्ये वात लागतो, साईडवाले निरंजन पाहिजे ते पण भेटणार.
वाव, हां, खूप सुंदर कन्सेप्ट आहे.
याच्यामध्ये असं मोरवाला दिवा आहे हा, याच्यात विदाऊट मोरवाले पाहिजे, मध्ये कळसवाला पाहिजे, कळसवाला पण भेटतो.
वा, हा बघा. तर ह्याच्यात पण व्हरायटी मिळून जाणार.
हा मिळेल. आता हे सगळं हळदी कुंकूचे आयटम आहे. हळद कुंकू ठेवायला दोन्ही साईडला हे हळद कुंकूचा आयटम आहे.
थांबा, हे बघा, हा ना, हे बघा असं आहे आणि हा वरचं झाकण आहे.
हा झाकण आहे,
तर काका हा सिंगल जर घेतला हळदी कुंकूचा तर कितपर्यंत येणार?
हा येतो आपल्याला 75 रुपीजला, 75 रुपये.
75 रुपयाला. आणि जर पूर्ण आरतीचा पूर्ण ताटच घेतला तर कितीला येईल?
पूर्ण ताट येतो आपल्याला 500 रुपयेपर्यंत. हा जर घेतला 400-500पर्यंत येणार.
500 पर्यंत.
तांब्यासकट घेतला तर 600-700पर्यंत जातो.
थोडीशी प्राईज वाढेल. बरोबर.
हा वाढेल. हे बघा, हे हळदी कुंकूचा प्रकार आहे, हा मोर आहे,
आणि हे बघा, तर ना हा हे ना मला म्हणजे खूप सुंदर वाटलं. तर हे खूप युनिक आणि अँटिक पण आहे. तर हा मोर आहे आणि असा ओपन होऊन ना इथे हळदी कुंकू तांदूळ ठेवू शकता.
सगळं हा तीन खान आहे
आणि हा तुम्ही ना वाण म्हणून पण देऊ शकता किंवा हळदी कुंकू पूजन संक्रांत वगैरेला पण देऊ शकता, गिफ्टला पण देऊ शकता.
देऊ शकता. हा कोणाला पण तुम्ही गिफ्टला पण देऊ शकता, हळदी कुंकूला लेडीज लोकांना.
तर काका हा सिंगल कितीला आहे?
हा 100 रुपयाला पडतो आपल्याला,
100 रुपयाला. हे बघा गाईज, हा 100 रुपयाला आहे हा मोर आणि हा कधीच म्हणजे खराब होणार नाही, काळं कधीच पडणार नाही हा धातू, असा धातू आहे.
कधीच पडणार नाही. आणि आता ही जी आहेत हे पूजेची आयटम आहे, जे पूजा आर्टिकलमध्ये जातात.
बरोबर.
हे व्हाईट मेटलचे, व्हाईट मेटल हँडीक्राफ्ट आयटम, जे केव्हा काळे पडणार नाही आणि तुम्हाला रोज साफ करायला पण एकदम इझी आहे.
बरोबर.
जे पितळाला पितांबरी वगैरे घासा ते याच्यामध्ये लफडा नाही काय पण.
हां, तर ह्या पूर्ण प्लेटमध्ये काय काय येणार सर?
हा आता हे तुम्हाला सेट आहे, जे पूजेच्या भांड्यामध्ये सेट पण घेऊ शकता, आपल्याला सिंगल सिंगल वस्तू पाहिजे तरी घेऊ शकता.
हां हां,
आता हे वस्तू घरात पण उपयोगीला चालते.
तर सर मला सेट लावून दाखवा आणि एकेका वस्तूची प्राइस सांगा.
हा हे बघा, ही आता ही प्लेट आहे.
हां,
या प्लेटमध्ये डिफरंट डिफरंट सायझेस आहेत आमच्याकडे.
हे बघा, ह्या सायझेस आहेत, व्हरायटीज पण आहेत.
हे लहान मोठी हा व्हरायटी आहे, लहान मोठी सायझेस येणार एवढ्यापासून, म्हणजे तुम्हाला छोट्यात छोटी.
हे बघा, खूप आहे त्यांच्याकडे व्हरायटीज.
हे बघा, छोटी मोठी जशी पाहिजे.
वाव, हे बघा, छोट्या डिश पण आहेत.
छोट्या पण आहेत व्हाईट मेटल
म्हणजे यांना तुम्ही कन्यादानला किंवा गिफ्टिंगला पण देऊ शकता.
गिफ्टिंगला पण तुम्ही देऊ शकता. आता हे इच अँड एव्हरी आयटम जे आहे घरासाठी पण यूज करू शकतो आणि गिफ्टसाठी पण हे आयटम चालतात तुम्हाला.
गिफ्टसाठी पण देऊ शकतो. बरोबर बरोबर.
सगळ्या याच्यामध्ये सायझेस भेटेल तुम्हाला, डिशमध्ये पण भेटेल. आता ही प्लेट आहे, प्लेटमध्ये पण व्हरायटी आहे.
हां. तर सर, फक्त ही प्लेट घ्यायला गेलो तर कितीपर्यंत येईल?
आता ही मोठी साईजची प्लेट आहे, 150 रुपयेपर्यंत येते आपल्याला, 150.
बरोबर बरोबर.
त्यामध्ये हळदी कुंकूमध्ये हे प्रकार आहे.
हां.
हे प्लेट आहे, याच्यामध्ये दोन वाट्या आहेत, याच्या दोन्ही वाट्यावरती दोन्ही झाकणं लावलेले आहेत.
बरोबर. हां.
हे पण व्हाईट मेटलमध्ये आहे, हे पण केव्हाही काळं पडणार नाही.
पडणार नाही.
हे 150 पर्यंत आपल्याला येतं.
150 पर्यंत. तर हे
आता हे डिश येते, हे व्हाईट मेटलमध्ये एक अजून प्रकार आहे, हे तामण आहे.
तामण.
हे तामणाचा प्रकार आहे. तामणामध्ये तुम्हाला छोटी साईज पण भेटेल आणि मोठी साईज पण भेटेल, सगळं साईज भेटेल.
अच्छा. हे बघा, हे तर हे असं आहे.
हा, मिळून जाणार याच्यामध्ये.
तर छोटी मोठी साईज मिळून जाणार तुम्हाला.
आणि या ताटांमध्ये हे वेगळं डिझाईन आहे.
हां.
हे जसं फ्लॅट आहे, हे डीप आहे.
बरोबर.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला लहान मोठी साईजेस मिळणार आणि सर्व साईज तुम्हाला 100, 125, 150, हे 150-200च्या रेंजमध्ये भेटते.
मिळणार. तर काका, हे तामण कितीपर्यंत येणार? आणि हे
ही प्लेट 100-150च्या रेंजमध्ये भेटते तुम्हाला सर्व आयटम.
मिळणार. बरोबर. तर गाईज, हे बघा, सेम मेटलमध्ये ना ह्यांच्याकडे मूर्त्या सुद्धा अवेलेबल आहेत. तर काका, आता ही समजा मध्यम आकाराची मूर्ती आहे, तर ह्याच्याहून छोट्या छोट्या आकाराच्या पण मिळणार?
सर्व टोटल मूर्ती सर्व A to Z आहे.
गणपती, महालक्ष्मी झाली, सगळ्या मूर्ती.
तुम्ही खाली फोटो क्लिक करून बघा.
आता या एक एक वस्तू मला प्राइस फक्त सांगा.
आता हे आहे, ही आपल्याला कोयरी आहे, ही कोयरी आहे.
क्वीन. हां.
याच्या कोयऱ्यामध्ये पण विविध प्रकारचे प्रकार आहेत. आता हे मोर कोयरी आहे, हे मोराची कोयरी आली.
हां. मोराची कुयरी आहे.
याच्यामध्ये बघा, ही अशी कोयरी आहे, ज्याला असं झाकण येणार दोन, ही कोयरी झाली.
हां. हां.
याच्यामध्ये अजून पण कोयऱ्यामध्ये प्रकार आहे. हे बघा, याच्यात कोयरीमध्ये अशी पण कोयरी आहे, झाकणवाली कोयरी आली.
हो, बरोबर. ही बघा, ही खूप छान आहे. तर या असे सिंगल पीस पण घेऊ शकतो ना सर?
सिंगल सिंगल पीस पण घेऊ शकतो आपण. आता याच्यामध्ये सर्व सेट आहे. आता हे तुम्हाला आहे कोयऱ्या झाल्या.
हां.
आता हे तुम्हाला दिवे आहेत. हा दिवा असा आहे येणार, हा दिवा एक असा असा दिवा भेटतो, या टाईपचा दिवा भेटतो.
बरोबर.
हे मोर दिवे आहेत, हा मोर दिवा आहे, हा मोर दिवा आहे.
मोर दिवा दाखवा. हा बघा, हा मोर दिवा आहे. वा.
याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस भेटतात, लहान मोठं.
अच्छा.
आता ही छोटी साईज आहे, हे बघा, ही तुम्हाला मोठी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
हे बघा, तर ही मोठी साईज आहे थोडीशी मोर दिव्याची.
याच्यामध्ये समाया येतात.
ह्या मूर्तीची साधारण काय प्राइस आहे?
हे ते आपल्याला 700 पर्यंत पडते, 700.
700 पर्यंत.
याच्यामध्ये लहान घेतली तर 300, 400, 500 पर्यंत पण मिळते.
तर ही 5 वर्ष तुम्ही बाहेर हॉलमध्ये ठेवा, 10 वर्ष ठेवा, काही याच्यावर इफेक्ट होणार नाही, काहीच पडणार नाही.
हा एक आहे
आणि अगदी चांदीसारख्या दिसतात ह्या, चांदीसारख्या चमकतात. आणि अशी जी शाईन आहे ना ती अशीच राहणार. तुम्ही फक्त यांना धुवायचं आहे सर्फच्या पाण्याने. तर आता नेक्स्ट आपण बघतोय हे कलश टाईप आहेत.
सुरू होते सर्व. हे कलर्स टाईप तांबे आहे,
तर तांबे आहेत हे. तर हे पण सेम त्याच व्हाईट मेटलचे बनलेले आहेत. त्याला व्हाईट मेटलच बोलतात ना काका?
व्हाईट मेटल, हा व्हाईट मेटल हँडीक्राफ्ट आयटम बोलतात.
तर हे देवाच्या पूजेसाठी वगैरे किंवा कलश.
याच्यावर अष्टविनायक असतो, हे सगळे अष्टविनायक आहेत.
अच्छा.
हा हे बघा.
हे सगळं अष्टविनायक कोरलेले आहेत.
अच्छा.
हे तांबे मोठे आहेत, याच्यामध्ये तुम्हाला छोट्यापासून सर्व साईजचे तांबे भेटेल.
गडू वगैरे मिळणार.
हा, सगळे 150 पासून स्टार्ट आहे, 400-500 पर्यंतची आयटम आहे.
तर हे काय रेंजमध्ये येणार? 150 ते 400-500.
500 पर्यंत सर्व आयटम भेटेल. तुम्ही याला उघडं ठेवा.
तर आता आपण ना त्यातले एक एक प्रकार बघूया. तर सगळ्यात आधी आपण बघतो ही समई. तर काका प्लीज या समईबद्दल थोडं सांगा.
ही समय आहे, याच्यामध्ये ही जी साईज आहे याच्यात छोटी मोठी सर्व साईजची समय भेटतात.
हां.
हे वेगळे वेगळे डिझाईन्स भेटणार.
हां.
आता याला रुद्राक्ष समय बोलतात.
अच्छा.
दुसरं MR समय येते, ती पण याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत.
हां. तर ही पण तुम्ही कशी वापरा, ही आहे तशीच राहणार,
वापर तशी जशी राहणार. आता तुम्ही याला यूज केलं आणि समजा इथे टोकाला काळा काय डाग लागला ना, ते तुम्ही धुतलं, साफ केलं स्वच्छ पाणी सर्फनी तर नाही, गरज नाही, काय नाही, याला काही होणार नाही.
तर ती धुवून घ्यायची, पितांबरीची गरज नाही. तर काका हिची साधारण काय प्राइस आहे?
आणि ही फोल्डिंग आहे, पूर्ण उघडते, असं रिमुवेबल आहे.
अच्छा,
तुम्ही याला पूर्ण खोलू शकता, डिटेचेबल आहे. एक एक वस्तू, एक एक पार्ट्स याचा ओपन होतो, ओपन होतो.
ओपन होतो. तर ही साधारण काय प्राइस आहे काका?
ही रेंज आपली या 400-500 पासून सुरू होते.
400-500 रिझनेबल आहे.
पासून
तर या यांच्या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करा. तर मी डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला सांगते. हे बघा, आणि खूप युनिक अशी भांडी आहे त्यांच्याकडे, जी तुम्ही गिफ्टिंगला पण देऊ शकता, आहेराला देऊ शकता, कन्यादानाला देऊ शकता. ईच अँड एव्हरी आयटम यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. तर हे बघा, तांब्याच्या पितळेच्या मूर्त्या झाल्या, भांडी झाली, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू झाले, माठ झाले, पितळेच्या उरली, कढया, कुकरची खूप व्हरायटी आहे. सगळ्या प्रकारचे यांच्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत वस्तू. तर मी तुम्हाला डिटेल ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगते. तर एवढी सगळी व्हरायटी इथे अवेलेबल आहे आपल्याला काकांच्या शॉपमध्ये. तर तुम्ही या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर काका इथला एकदा प्रॉपर ॲड्रेस सांगा.
याचा प्रॉपर ॲड्रेस आहे भाजी मार्केट 2 नंबर अपोजिट पूजा गल्ली, अपोजिट भाजी मार्केट गल्ली नंबर 2 पूजा गल्ली, जनता स्टोअरच्या समोर दुकान आहे आपला. तुम्ही गुगलवरती पण आमचं नागरिक स्टील सेंटर टाईप करून ॲड्रेस, हां, गुगलवर पण ॲड्रेस 9820583334.
नागरिक स्टील सेंटर. एकदा फक्त काका कॉन्टॅक्ट नंबर सांगा. 3334. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला काही क्वेरी असतील किंवा तुम्हाला काही होम डिलिव्हरी अवेलेबल असेल तर 5000च्या वर जर खरेदी केली तर मुंबईपर्यंत तुम्हाला भांडी घरी घरपोच मिळणार, जी काय असेल ती. तर या शॉपमध्ये बघू शकता तांबा, पितळ, कॉपर, ॲल्युमिनियम, स्टील, प्रत्येक प्रकारचे कुकर, मिक्सर, ग्राइंडर, तवे, मूर्त्या झाल्या, देवाची भांडी झाली, कॅटरेसची भांडी झाली, सगळं काही अवेलेबल होईल. तर या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा.